Social media. आजकाल रील व्ह्यूज वाढवण्यासाठी यंग जनरेशन असू देत किंवा कोणीही असू देत, अगदी खालच्या थराला जात आहेत का? तर हो, जात आहेत. आजकाल कोणीही मी यूट्यूबर आहे म्हणून कसाही बोलतो किंवा वागताना कसाही वागतो. जो खरंच संस्कारी आणि संस्कृतीतून भा वरती आलेला असेल मनुष्य किंवा म मुलगा किंवा मुलगी किंवा आमच्यासारखे, तर ते खरंच सोबरच बोलतील पहिले. पण आजकाल ते लोक फार विसरत चाललेत असं मला वाटतं. आता हे जे तुम्ही अक्रोड पाहताय हे गिफ्ट दिलेले आहे, तेही श्रीनगरमध्ये. ते लोक खूप मृदू आवाजात बोलतात आणि त्यांच्या लँग्वेजमध्ये आणि आपल्या लँग्वेजमध्ये फारच फरक पडला आहे असं जाणवतं आहे. मेट्रो सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांच्यात एक ॲग्रेशन आलेलं आहे. ट्रॅफिकमुळे असेल किंवा इथल्या एकमेकांच्या रेलचालीमुळे असेल, जो तो नुसता फार अतिशय ह्यानं बोलतो. मी दिल्लीमध्ये पण होते, दिल्लीमध्ये पण मला ते जाणवलं की हे जे ट्रॅफिक किंवा ह्याचं जे प्रेशर आहे ते सगळ्यांच्यावरच आलं आहे का? प्रत्येकजण किती खालच्या थराला जाऊन शिव्या आणि हे देतो की स सिम्पलशी गोष्ट जाता जाता इझिली तो दुसऱ्याला नावं ठेवतो. हे फार वाढत चाललं आहे असं मला जाणवतं आहे. आता मी इथं जे तुम्ही गुल्लक गुल्लक आहेत हे हे गुल्लक पाहताय, ते ठेवण्याचं कारण एकच आहे की हे गुल्लकमध्ये चहा बनवणारे जे आहेत त्यांचे हात दोन्ही हात नव्हते, पण उत्कृष्ट चहा त्यांनी बनवला होता. आणि हे बनवलं आहे ते राष्ट्रपती भवनमध्ये मुर्मू मॅडमने एक मिट्टी संस्था स्थापन केलेली आहे. त्या मिट्टीमध्ये ज्यांचे हात पाय नाही, ज्यांचे डोळे नाही आहेत, ती मुलं काम करतायत आणि तिथे मातीची भांडी उत्कृष्ट प्रकारचे तयार करतायत. आणि राष्ट्रपती भवनमध्ये असा टी स्टॉल आहे की तिथं त्या टी स्टॉलमध्ये ह्यातलीच मुलं काम करतायत. पण ते बनवत असताना तुम्ही त्याचे हात हे जे इथून पूर्ण जे आहे ते हात हा इथून नव्हताच, त्याचे इथून एक हात नव्हता, पण त्याला ते जाणवलं नाही आहे. मग तो इझिली काम करत होता की चहा बनवण्याचं काम, पण मदतीला कोणीही दुसरं नाही आहे, तो एकटाच मुलगा हँडल करत होता. पण आपण ते दाखवून मला व्ह्यूज वाढवता आले असते, पण मला का दाखवायचं आहे ते?
त्याला ते फील नाही आहे, तो व्यवस्थित काम करतो आहे त्याचे हात नसतानाही. मग मला ते का जाणवते की बाबा त्याचे हात नाही आहेत? ते मी दाखवणारे कोण आहे की त्याचे हात नाही आहेत बघा तरीही तो चहा करतो आहे. त्यात काही मला हे वाटलं नाही. आणि मी असे कधी व्हिडिओ बनवतही नाही की तुम्ही कुठल्याही प्राण्याला वगैरे मदत करत असाल तर ते तसे व्हिडिओ तरी बनवूच नाही असं मी म्हणते. हां, आता बऱ्याचशा संस्था अशा आहेत ज्या ॲनिमल लवर्स आहेत, पण त्यांच्यासाठी मदत हवी आहे, त्यांनी ते व्हिडिओ निश्चितच तसे असावेत आणि मी मदतही तशी करते त्या लोकांच्यासाठी. पण असं कधीतरी जाता येता कोणीतरी मदत करतं आहे असं जे तुम्ही व्हिडिओ टाकताय ना, ते तुम्ही एक तुम्हाला संधी मिळाली आहे चांगलं कर्म करण्याची, तर ते तुम्ही दाखवायला नाही पाहिजे असं मला वाटतं. आणि इथं पण मी तसंच केलं. त्या संस्थेच्या बारकोडवर मी शोधलं सगळं की कसं करू शकतो, पण मला ते व्हिडिओज टाकून मला व्ह्यूज मिळवायचे नव्हते. जेव्हा तुम्ही चांगलं काम करताय तेव्हा ते खरंच सोशल मीडियावर टाकलं नाही पाहिजे की मला व्ह्यूज वाढवावेत म्हणून मला मिळावं म्हणून. तेव्हा आपण कुठंतरी एक भान ठेवला पाहिजे. हे सगळं बदलतच जाणार आहे. आता तुम्ही वायफायवर अवलंबून राहायला लागला आहे, तुम्ही मोबाईलवर अवलंबून राहिला आहे, माणुसकी आपण विसरत चाललेलो आहोत. जे बाहेरच्या देशात जे होतं, आपली संस्कृती जी भारतीय संस्कृती आहे ती विसरली नाही पाहिजे. माणसाने माणुसकी जपलीच पाहिजे. आपल्यामध्ये मृदूपणा बोलण्यात आणलाच पाहिजे. आपण एकमेकांना सांभाळून राहिलंच पाहिजे. असं आपण म्हणूच शकत नाही की माझी मी एकटी व्यवस्थित हँडल करू शकते, माझं मी जगू शकते, असं नाही आहे. आपल्याला कधी ना कधीतरी कुणा ना कुणाची तरी गरज ही लागणारच आहे. पण आत्ता आजकाल अलेक्साची गरज सगळ्यांना भासायला लागली आहे. तेव्हा अलेक्सा काय पुढे करेल हे तरी दिसेलच की अलेक्सा पण तुमचं कमांड आत्तापर्यंत तुम्ही कमांड देत होता, आता तुमचं कमांड इथून पुढे अलेक्सा पण घेऊ शकते. त्यामुळे जास्त अवलंबून सोशल मीडियावर न राहता आपली जी भारतीय संस्कृती आहे ती जपली पाहिजे. आणि खरंच रील व्ह्यूज वाढवण्यासाठी माणुसकी विसरू नका, ती शाबूत ठेवा.